शिरपूर शहरातील खंडेराव महाराज यात्रेसाठी जाणाऱ्या महिलेचा मृत्यू, टेम्पो उलटल्याने झाला अपघात. शहरातील करवंद रस्त्यावर शकुंतला लॉन्स समोर टेम्पो उलटल्याने तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजच्या सुमारास अपघात झाला. या अपघातात खंडेराव महाराज यात्रेसाठी जाणाऱ्या बलकुवे येथील सेहेचाळीस वर्षीय महिलेचा मृत्यू झाला, तर सून जखमी झाली आहे. या प्रकरणी अज्ञात टेम्पो चालकाविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा नोंद करण्यात आला. या अपघातात वंदना अशोक पाटील वय सेहेचाळीस राहणार बलकुवे तालुका शिरपूर असे मयत महिलेचे नाव आहे. या प्रकरणी मयत महिलेच्या पुतण्या प्रदीप अशोक पाटील राहणार बलकुवे यांनी शिरपूर शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. दाखल तक्रारीनुसार तक्रारदाराची काकू वंदना अशोक पाटील ही गावातील इतर महिलांसोबत शिरपूर येथे सुरू असलेल्या खंडेराव महाराज यात्रेसाठी तेवीस फेब्रुवारी रोजी अज्ञात क्रमांकाच्या टेम्पो गाडीने जात होत्या. शिरपूर शहरातील करवंद रस्त्यावरील शकुंतला लॉन्सजवळ टेम्पोवरील चालकाचे अचानक नियंत्रण सुटल्याने तो रस्त्यावर उलटला. त्यात सविता कैलास पाटील व वंदना अशोक पाटील जखमी झाले. त्यात सविता पाटील हिच्या डाव्या हाताला तर वंदना अशोक पाटील हिच्या डोक्याला, डाव्या खांद्याला व कमरेला मार लागल्याने दोघा महिलांना शहरातील उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. रुग्णालयातील डॉक्टर रवींद्र पावरा यांनी तपासणी करून वंदना पाटील हीच मृत घोषित केले, तर सविता पाटील यांच्यावर उपचार सुरू आहेत. मयत महिला व जखमी महिला नात्याने सासू सुना आहेत. संशयित टेम्पो चालकाने अपघातानंतर खबर न देता टेम्पो घेऊन पसार झाल्याने वंदना अशोक पाटील हिच्या मरणास व सविता कैलास पाटील यांच्या दुखापतीस कारणीभूत असल्याची तक्रार शिरपूर शहर पोलीस ठाण्यात दाखल केली. दाखल तक्रारीवरून अज्ञात टेम्पो चालकाविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. पुढील तपास police head constable Chetan Sonawane हे करीत आहे.